नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी झटपट असं सुकं चिकन बनवते. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची जाडसर पेस्ट बनवलेली असते माझ्या घरामध्ये नेहमी. ह्या हे सुकं खोबरं आहे भाजलेलं, त्याच्यामध्ये बडीशेप असते आणि लसूण असतो. हा घरातलाच तिखट मसाला आहे, दोन चमचे मोठा. हळद घेतली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, कढीपत्ता आहे, एक कांदा आहे आणि एक टोमॅटो आहे आणि दही आणि मीठ लागेल आपल्याला. तर आता आपण पहिल्यांदा चिकनला हळद आणि मीठ आणि दही लावून ठेवूया. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया, नंतर आपल्याला मीठ नाही टाकायचं आहे, मग आताच टाकून घ्यायचं. हळद टाकते, आणि एक चमचा दही टाकायचं. आणि असं करून बघा, खूप टेस्टी लागतं. दीड चमचा टाकला आहे मी दही. आणि आता हे सगळं हातानेच मिक्स करून घ्यायचं, कारण चमच्याने होणार नाही. आणि अर्धा तास अर्धा तास किंवा एक तास तरी हे ठेवून द्यायचं मॅग्नेट व्हायला. आणि फ्रीजमध्ये नका ठेवू, फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं झाकून. बघा याच्यामध्ये काही वाटण नाही, का खोबऱ्याचं तर आपण बारीक करून ठेवलेलंच असतं, हिरवा मसाला तर आपण केलेलाच असतो घरामध्ये. कांदा आणि टोमॅटो कापायचं आहे, चिकन आणायचं आहे बाहेरून, दुसरं काय आहे त्याच्यात. दही पण असतं फ्रीजमध्ये. आता हे आपण अर्धा तास ठेवून देऊया असंच. हे बघा मंडळी, आता अर्धा तास झाला आहे. आता आपण फोडणी देऊया चिकनला. तेल गरम झालं आहे आता. आता ह्याच्यात आपण पहिल्यांदा कांदा टाकून घेऊया. कांदा, टोमॅटो आणि हा कढीपत्ता. आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं यांचं हे जाडसर वाटण टाकून घेऊया आणि जरा व्यवस्थित परतून घ्यायचं.
आणि सगळं तयार असलं ना की झटपट बनतं ते, काहीच वेळ नाही लागत. जिरा पावडर, जिरा पावडर पण माझ्याकडे बनवलेलीच असते. हा तिखट मसाला आणि हा वाटलेला सुकं खोबरं. मी कांदा नंतर जेव्हा पाहिजे असेल ना भाजीला त्यावेळेला मी कांदा त्याच्यामध्ये टाकते भाजून. कारण असं नुसतं कांदा लसूण आणि खोबरं बडीशेप यांचं वाटण करून ठेवलं ना की मग त्या सुक्या भाज्यांमध्ये सुद्धा आपल्याला तो टाकायला भेटतो. जसं गवारीची भाजी वगैरे आहे, फरसबी आहे, ह्यांच्यामध्ये असं पटकन टाकायला भेटतं. त्याच्यामध्ये चिकन टाकून घेते, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, तेलामध्ये परतून घ्यायचं. हा चमचा आहे ना, याने मी दीड चमचा तेल टाकलं होतं आणि सगळ्या कढईला लावून घेतलं होतं तेल पहिल्यांदा. असं परतून परतून घ्यायचं म्हणजे सगळे मसाले मिक्स होतात. आणि आपण पहिल्यांदा मीठ लावलं आहे ना, त्यामुळे गरज वाटली तर मीठ टाकायचं, नाहीतर नाही टाकायचं मीठ. चिकन जे आपण ज्या ज्या डब्यामध्ये करून ठेवलं होतं ना मसाला लावून वगैरे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि ते पाणी फक्त मी टाकते, जास्त नाही टाकणार. घेतलं आहे मी पण थोडंसंच टाकते. परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि खूप भारी होतं मंडळी, असं करून बघा. नेहमीच कांदा वगैरे वाटायची गरज नाही आहे. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवूया दहा मिनिटासाठी आणि मध्ये मध्ये बघत राहायचं पण. हे बघा मंडळी, चिकन शिजत आलं आहे आणि मगाशी जेवढं दाखवलं ना मी पाणी थोडंसं तेवढंच टाकलं आहे त्याच्यामध्ये पाणी, त्याच्यापेक्षा जास्त नाही आहे. आणि दही लावलेलं त्याच्यामुळे त्याला पाणी सुटतं. तर आता एवढं पाणी नको आहे मला, चपाती बरोबर खायचं आहे ते एवढं नको आहे. तर थोडंसं मी अजून आटव सुकं करणार, त्याला आटवणार. आता ह्याच्यावर परत झाकण ठेवते मी. पण कलर पण बघा किती मस्त आला एकदम. हे बघा मंडळी, आता ह्याच्यातलं पाणी पण कमी झालं आहे मग अशी जेवढं होतं ना सुटलेलं पाणी त्याच्यापेक्षा आता कमी झालं आहे आणि आता हे एवढं सुकं बनलं आहे. आणि आता हे एवढं मला चपातीबरोबर पाहिजे, कारण ते आता गार झाल्याच्या नंतर अजून सुकं होणार. आता मी हे तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा मंडळी, आपलं झटपट चिकन तयार झालं आहे आणि याला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटं लागतात, कारण चिकन काय लगेच शिजतं आणि मुरवलेलं असतं, त्यामुळे ते अजून लवकर शिजतं. आणि मगाशी दा शिजवताना मी तुम्हाला दाखवलं होतं की त्याच्यामध्ये थोडं पाणी होतं, तर आता त्याच्यामध्ये बघा खाली उतरल्यानंतर ते पाणी थोडं आकसतं. आणि मला अशी तरी आवडते, कारण ही तरी याला मी तेलामध्येच मसाले टाकते आणि माझा मसाला असतो परतून घेतलेला आणि हा घरातला माझा मसाला ना खूप छान आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. Thank you.